इयत्ता दहावी प्रॅक्टिकल नवीन अभ्यासक्रम. दोन बिंदूतून असंख्य वर्तुळे काढता येतात. प्रेझेंट्स राजेंद्र जाधव. नमस्कार मित्र, इयत्ता दहावीसाठी नवीन अभ्यासक्रमात नमुना प्रात्यक्षिक समाविष्ट केलेला आहे. दोन बिंदूतून असंख्य वर्तुळ काढता येतात, तर त्या प्रात्यक्षिकामध्ये कमीत कमी पाच वर्तुळ काढा असं सांगितलेलं आहे, तर ते आपण प्रात्यक्षिक पाहणार आहोत. सर्वप्रथम दोन बिंदू घेऊया. इथे ए बिंदू घेतला आणि इथं बी बिंदू घेतला. ए आणि बी बिंदू जोडून घ्या. ए आणि बी बिंदू जोडल्यानंतर ए बीचा लंब दुभाजक काढा. ए बी मध्ये निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन त्याचा लंब दुभाजक काढा. लंब दुभाजक घेतला. आता ह्या लंब दुभाजकावर समजा हा एम बिंदू घेऊया. एम ए एवढी त्रिज्या घेऊन दोन बिंदूतून जाणारा एक वर्तुळ काढला. आता या ठिकाणी लंब दुभाजकावर कुठेही दुसरा एक बिंदू, समजा इथे एन बिंदू घेतला. एन ए एवढी त्रिज्या घ्या किंवा एन बी एवढी त्रिज्या घेऊन या दोन बिंदूतून जाणार वर्तुळ काढलं. त्यानंतर याच लंब दुभाजकावर समजा इथं पी बिंदू घेतला. पी ए किंवा पी बी एवढं अंतर घ्या. पी ए किंवा पी बी, पी ए किंवा पी बी एवढं अंतर घेऊन या दोन बिंदूतून जाणारा दोन बिंदूतून जाणार आपल्याला एक वर्तुळ मिळेल. त्याच पद्धतीनं या ठिकाणी खालच्या दिशेला एक आर बिंदू घ्या, आर ए किंवा आर बी एवढी त्रिज्या घेऊन आपल्याला वर्तुळ काढता येईल. त्याचबरोबर अजून एक या लंब दुभाजकावर एस बिंदू घ्या, एस ए किंवा एस बी एवढी त्रिज्या घेऊन अजून एक वर्तुळ काढा. जसे आपण कमीत कमी पाच वर्तुळ प्रात्यक्षिक नमुना प्रात्यक्षिकामध्ये काढायला सांगितलेले आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना आपण सांगू शकतो की कोणत्याही दोन बिंदूतून असंख्य अशी वर्तुळ काढता येतात.